स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. बारा लाखाहून अधिक किमतीचा सुका गांजा जप्त, चार आरोपी अटकेत. दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शहादा पोलीस ठाणे हद्दीतील असलोद मालगाव मार्गावर बेकायदेशीररित्या अंमली पदार्थ वाहतूक करणाऱ्यांविरोधात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल बारा लाख सहासष्ट हजार सातशे ऐंशी रुपयांचा सुका गांजा व तीन वाहने असा एकूण मुद्देमाल जप्त करत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली व शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी निलेश देसले यांच्या समन्वयाने ही कारवाई राबवण्यात आली. पोलीस पथकाने असलोद ते मलगाव दरम्यान दूधखेडा गावाजवळ नाकाबंदी केली. तपासणी दरम्यान मलगावकडून येणाऱ्या तीन मोटरसायकल थांबवून त्यावर असलेल्या इसमांची विचारपूस केली असता त्यांनी घाबरत उडवाउडवीची उत्तर दिली. संशयितांजवळील पांढऱ्या रंगाच्या दोन प्लास्टिकच्या गोण्यांची झडती घेतली असता त्यातून अंबूस उग्रवासाचा सुका गांजा आढळून आला. अटक करण्यात आलेले आरोपी: गुजाऱ्या मनसाराम पावरा, वय वीस वर्ष, राहणार सटीपाणी, जामजिरा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. शिवदास वीरसिंग पावरा, वय पस्तीस वर्ष, राहणार गडददेव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. गणेश वीरसिंग पावरा, वय एकवीस वर्ष, राहणार गडददेव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. नंदीलाल रोहिदास पावरा, वय एकोणीस वर्ष, राहणार आंबाफाटा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. या आरोपींकडून एकूण त्रेपन्न किलो तीनशे तीस ग्रॅम गांजा व तीन मोटरसायकली असा मिळून बारा लाख सहासष्ट हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस अन्वये एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस, बावीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर यशस्वी कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले, उपनिरीक्षक मुकेश पवार, छगन चव्हाण व त्यांच्या पथकातील कर्मचारी मुकेश तावडे, विशाल नागरे, बापू बागुल, विकास कापुरे, पुरुषोत्तम सोनार, मोहन ढमढेरे, सचिन बसावे, अभय राजपूत, भरत उगले यांच्या अथक परिश्रमातून पार पडले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.